नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. साखर उद्योगाला आर्थिक आधार देण्यासाठी सात हजार दोनशे कोटी रुपयांचं बिनव्याजी कर्ज देण्याची शिफारस केंद्रीय मंत्रिगटानं केली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. आर्थिक समस्येमुळे शेतकऱ्यांचे थकलेले पैसे देणंही या साखर कारखान्यांना शक्य होत नव्हतं. त्यामुळे शेतकरी, साखर उद्योग आणि संबंधित बँका या सगळ्यांपुढे अडचणी उभ्या ठाकल्या होत्या. या कर्जासाठी बारा टक्के एवढा व्याजदर आकारला जाणार आहे, मात्र तो सरकारी तिजोरीतून भरला जाईल. त्यामुळे साखर कारखान्यांना बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. याशिवाय पेट्रोलमध्ये वापरल्या जाणाऱ्या इथेनॉलचं प्रमाण पाच टक्क्यांवरून वाढवून ते दहा टक्क्यांवर नेणं, वर्षाकाठी चाळीस दशलक्ष मेट्रिक टन कच्च्या साखरेची निर्यात करणं, तसंच साखर निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी आयात शुल्कात गरज भासल्यास वाढ करणं, देशातल्या शिल्लक साखरेच्या साठ्याबाबत अन्न आणि नागरी पुरवठा विभागाकडून माहिती घेऊन साठा ठरवणं, रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार कर्जाची पुनर्रचना करणं, ऊस उत्पादकांना रास्त भाव देता यावा म्हणून कारखान्यांनी जमा केलेल्या उत्पादन शुल्काच्या आधारावर पाच वर्षांसाठी बिनव्याजी कर्ज देणं आदी शिफारशीही मंत्रिगटानं केल्या आहेत. आता या शिफारसी केंद्रीय मंत्रिमंडळापुढे मांडल्या जातील. येत्या दोन आठवड्यात यावर अंतिम निर्णय अपेक्षित आहे. या शिफारशींमुळे साखर उद्योगाबरोबरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह कर्नाटक आणि उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्रीही उपस्थित होते. विकसनशील देशांना